मनपाच्या मुख्य इमारतीसमोर नव्याने स्थापलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची निगा राखावी अशा आशयाचे निवेदन शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने अध्यक्ष संतोष नवसुपे, अनिल शेकटकर आणि देवदत्त पुजारी यांनी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना दिले. मनपा आवारामध्ये सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे थाटात उद्घाटन होऊन 10 ते 15 दिवस झाले असून अद्यापपर्यंत प्रशासनाकडून पुतळ्याची पूजा अर्चा तसेच पुष्पहार वाहण्यात आलेला नाही. या पुतळ्याची 15 दिवसांपासून कुठलीही देखभाल झालेली नाही असे निवेदनात म्हटले आहे. प्रशासन नको त्या गोष्टींवर लाखो रुपयांची उधळण करते आणि राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यावर आणि त्यांच्या पूजेवर एक रुपया खर्च करू शकत नाही अशी खंतही निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. जर दैनंदिन पुष्प आणि पूजा अर्चा यांचा खर्च प्रशासन करणार नसेल तर शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने दैनंदिन आणि नित्यपूजा या ठिकाणी करण्यात येईल आणि संपूर्ण खर्च शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने करण्यात येईल असेही निवेदनात म्हटले आहे. यावेळी मनपा आयुक्त पंकज जावळे यांनी सविस्तर निवेदन ऐकले आणि महानगरपालिका पूजा अर्चेची सगळी व्यवस्था करेल असे आश्वासनही त्यांनी निवेदनकर्त्यांना दिले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.